एक तारखेला या कारखान्याचा गळीत हंगाम आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभ हस्ते झाला. त्यानंतर कारखान्याचे गाळ उत्तम रीतीने चाललेले, सर्व अधिकारी, सर्व संचालक, सर्व कामगार आणि सर्व हितचिंतक यांनी उत्तम साथ दिली. त्यामुळे दोन्ही कारखान्याचे दोन्ही प्लांट उत्तम चाललेले. पहिल्या पेमेंटची उत्सुकता सगळ्यांनाच होती. आजच कारखान्याचं दोन लाख सोळा हजार इतकं गाळ झालेले. येत्या हंगामात, या चालू हंगामात प्रथम ॲडव्हान्स म्हणून सर्व संचालक मंडळाने आदरणीय दादा, आदरणीय मामा यांच्याशी चर्चा करून कारखान्याचे एकूण वर्किंग रिझल्ट बघून प्रथम हप्ता हा एकतीसशे एक रुपये इतका जाहीर करायचं निश्चित केलेले. हा प्रथम हप्ता एकतीसशे एक रुपये असेल. जानेवारी महिन्यामध्ये येणाऱ्या खोडव्याला शंभर रुपये अनुदान आहे. शिवाय त्यानंतर येणारा सुरू ऊस, पूर्वहंगामी ऊस याला पंच्याहत्तर रुपये अनुदान आहे. आणि या दहा तारखेला हे सर्व पेमेंट होणार आहे. सभासदांना विनंती, या पेमेंटमधून कुठल्या प्रकारची कपात होणार नाही असं संचालक मंडळाने ठरवलेले आहे. सोसायटीची कुठली बाकी असेल ती सुद्धा कपात करायची नाही. थोडक्यात जे सर्व पेमेंट, नेट पेमेंट सभासदांना मिळणार आहे, तो सर्वांनी या हंगामात सहकार्य करावं. आणि एकतीसशे एक जो प्रथम ॲडव्हान्स दिला आहे, कारखान्याचे जे उद्दिष्ट आहे सर्व संचालक मंडळाने, सर्व अधिकारी, सर्व कामगारांनी ठरवलेले बारा लाख टन तेवढं झालं तर दिवाळीला निश्चितपणे चांगला परतावा अजूनही देता येईल असा आमचा ठाम विश्वास आहे. त्याबरोबर सर्व संचालक मंडळाच्या वतीने मी सर्व सभासदांना विनंती करतो, कुणीही आपला ऊस बाहेर देऊ नका. सुरुवातीला आम्ही गळीत हंगामाला आम्ही सांगितले, गळीत हंगामा शुभारंभाला पैसे वजन चोख, पैसे रोख, छत्रपती रो ऊस द्या बिनधोक. त्याचबरोबर वेळेत धन आणि एक हजार किलोचाच फक्त टन हे आमचं नवीन घोषवाक्य आहे. या सर्वांनी ह्याच्या योग्य तो बोध घ्यावा आणि छत्रपतीलाच ऊस द्यावा अशी विनंती करतो.
अ, मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे शिल्लक सा साखरेवरती जे तारण कर्ज आहे ते झिरो झालेले आहेत, त्या संदर्भात काय सांगा?
साखरेचं पोतं तयार झाल्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक त्याच्यावर नव्वद टक्के प्रमाणे उचल देते. ते पोतं बँकेत ताब्यात असते. आजच्या दिवशीच ते सर्व कर्ज नील झाले, तो तारण संपलेले. म्हणजे जेवढी कर्ज तारण होती साखर तेवढी सगळे पैसे फेटून आज कारखान्यात त्यातून मोकळं झाले. आता इथून पुढे नव्या साखर कर्ज येईल ते आहे, पण गेल्या हंगामाचं सर्व साखरेवरचं तारण संपलेलं आहे. एक आजची या संचालक मंडळाची अजून एक उपलब्धी आहे. मला यापुढे जाऊन सांगायचं आहे, कारखाना जेव्हा स्थापन झाले पण छप्पन साली त्यावेळेचं जे संचालक मंडळ होतं, त्यानंतर हे जे संचालक मंडळ आता आदरणीय दादा मामाच्या नेतृत्वात काम करते, हे संचालक मंडळ हे क्रांतिकारी संचालक मंडळ असेल असं मला ठामपणे सांगायचं. आणि त्याला कारण केवळ सभासदांचा पाठिंबा, सभासद, अधिकारी आणि कामगार यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही सहजपणे शक्य करून दाखवू.
आणि नेत्यांचं
अजितदादा आणि मामांचं प्रचंड सहकार्य आहे. त्या कारखान्यात ज्या ज्या अडचणी आल्या त्या सर्व अडचणीतून ते योग्य मार्ग काढतायत, योग्य मार्गदर्शन करतायत. मला खात्री आहे त्यांनी आम्हा सर्वांना टाकलेल्या विश्वासाने निश्चितपणे आम्ही सार्थ ठरू.
आणि आपण अ, राज्यामध्ये जो दहा टक्के पगारवाढ केली काम कामगारांची, त्या संदर्भात काय सांगाल?
त्रिपक्षीय समितीच्या करारानुसार महाराष्ट्रातील सर्व साखर कामगारांना दहा टक्के वेतनवाढ लागू झाली.
पहिला कारखाना.
ही वेतन लागू करणारा हा छत्रपती कारखाना आहे. नुसती लागूच केली नाही तर त्या पद्धतीने या कारखान्याने, कारखान्याच्या सर्व संचालक मंडळांनी त्या पद्धतीने नवीन वेतन द्यायला सुरुवात केलेली आहे. महिन्याच्या सात तारखेला न त्या कारखान्याचा पगार व्हायला लागला, जो पूर्वी होत नव्हता. आणि अशा पद्धतीने हा कारखाना प्रगतीपथावर आहे. मला खात्री एक दोन तीन सीझनमध्ये छत्रपती परत शिखरावर गेलेला असेल.